आपल्या समवेत दादांच्या आई आहेत. आईचा हा खूप मोठा वाटा असतो एक लीडर घडवण्यामध्ये. तर मावशी, काय सांगाल की दादांवरती लहानपणापासून कसे तुम्ही संस्कार केले, कसं त्यांना प्रशिक्षण दिलं?
अतुल दादा जर म्हणाल तर तो खूप नटखट आहे. कृष्णाचा अवतार तसा त्याचा अवतार आहे. आणि तो फक्त नटखटच नाही तर तो सगळ्यांना जवळीक करणं, कारण जेव्हा लहान होता तेव्हा त्याच्या वडिलांनी त्यांना इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये पुण्याला घातलेलं होतं. आणि ज्या वेळेला आम्ही महिनाभराचं त्यांना नंतर भेटायला जायचं, त्याला जो खाऊ दिलायला जायचा असायचा तो सगळ्या मुलांमध्ये एका दिवसातच संपून टाकायचा. सगळी मुलं त्याला बेंडकेऐवजी बेंडके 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 आले म्हणजे खाऊ आला असं त्याचं खूप सगळ्या मित्रांमध्ये होतं. समजा एखाद्याला काही गरज असेल, त्याचं शर्ट लागलं असेल, कुठं काय लागलं असेल, बाकीच्यांपेक्षा त्याचं देण्याची वृत्ती ही लहानपणापासूनच आहे. आणि त्याच्या पप्पांनी किंवा आम्ही घरातल्यांनी सगळ्यांना किंवा आमच्या घरातलं असं आहे, आमच्या सासऱ्यांपासून खात्याचं घर म्हटलं जायचं. आणि ते खात्याचं घर असं की आलेल्या माणसाचं आदरातिथ्य करणं हे आमच्या सासऱ्यांपासून शिकलेले. त्यांनी माणसात देव बघायला शिकवलेले. देव अशाप्रमाणे बघायला शिकवलं आहे की जो माणूस येईल तो विनमुख गेला नाही पाहिजे. त्यामुळं आमच्या घराला खात्याचं घर म्हटलं जायचं. आणि लहानपणापासूनच हॉस्टेलला जरी असले तर तो सगळ्यांशी खूप जवळीक साधायचा. आणि जेव्हा तो आता थोडासा मोठा झाला, त्याने डिग्री मिळवली, जेव्हा ते कॉलेजला जात होते त्यावेळेला तो टू व्हीलरचा हट्ट करत होता कॉलेजला जाताना. पण मी त्यांना जेव्हा ते आपल्या घरी आले 11वी नंतर, तेव्हा त्यांना मी खूप सुखसोयी दिलेल्या नाहीयेत. त्यांचे पप्पा द्यायचे की मुलांना हॉटेलमध्ये नेणं, त्यांना बूट घेणं, त्यांना कपडे देणं, परंतु मी त्यांना खूप अटकाव केला त्याच्यासाठी की ह्या मुलांना त्या वयामध्ये ते वारं लागायला नको. आणि ज्या वेळेला मी त्यांना काही पैसा पुरवायची शाळेसाठी तो मी त्यांना माफक द्यायची. त्याच्यावरून आमची मायलेकांची भांडणं व्हायची, तू त्याला घेतलं मला नाही, मला घेतलं त्याला नाही, असे पुष्कळ वाद व्हायचे. परंतु त्याच्यातून ते खूप शिकत गेले. आणि ज्या वेळेला तो पप्पांच्या मागं काम करायला लागला, एखाद्या प्रोग्रॅमला जर गेला तर तो तिथं 10,000 5,000 मी दिले म्हणून कबूल यायचा. त्याच्याकडे तेव्हा पै नव्हती. पण जेव्हा तो घरी यायचा तेव्हा पप्पांनी त्यांना असं शिकवलं, अरे तू पैसे कबूल करून येतो, मला द्यायला लावतो, तू कमवायला शिक. मग कमवायला शिकायचं म्हणजे या सुनांना मुलांना तुम्ही 4 रुपये कमवा, मग गमवायला शिका. आणि जेवढं कमवतंय त्या प्रमाणात गमवा. हे माझं त्यांना सांगणं असतं की बाबा. आणि कुणी वा वा केलं एखाद्याने, समजा त्यांनी 10,000 कबूल केले, पप्पांकडून घेऊन गेला, ते 10,000 दिले, वा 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 तू किती छान, वा वाला वाहत जायचं नाही, हे माझं त्यांना तंत्र असायचं. त्यालाच नाही पण सर्वांनाच असायचं. मग मोठा मुलगा डॉक्टर असेल, छोटा शेतीशी निगडीत असेल, जे निगडीत कामं करतात त्यांना आपण तुम्ही घरात कसं नॉर्मल राहिलं पाहिजे हे मी त्यांना मी स्वतःवरतून. आता आपण म्हणतो संस्कार संस्कार, पण संस्कार हा असा गोष्ट आहे की संस्कार करताना मी स्वतः किती काटकसरीने वागते, मी स्वतः किती सगळ्यांना जपणूक करते किंवा नातेवाईकांमध्ये सगळ्यांना आपलंसं कसं करते, ते मुलं शिकलेली आहेत. कोणती व्यक्ती काय आहे याच्यापेक्षा आपण काय हे त्यांना दाखवून द्यायचं असतं, हे माझं होरा असतो. आता ज्या वेळेला आता निवडणुका आले तेव्हा माझे जे जुने नातेवाईक, जे जुने सहकारी, जे जुने मित्र किंवा जे पप्पांच्या काळामध्ये, त्यांच्या पप्पांच्या काळामध्ये मी जोडले गेलेले आहेत. पप्पांचा स्वभाव तापट असायचा, कामं खूप करायची, त्यांचं मन खूप मऊ होतं, दगडाहून मऊ म्हणतात ना तसं, मेणाहून मऊ आणि दगडाहून कठोर असा त्यांचा स्वभाव होता. परंतु तो स्वभाव झेलत बाकीच्यांना जर समजा काही झालं तर मी त्यांना हँडल करणं, मुलांना हँडल करणं, ह्याची जपणूक मी खूप केलेली आहे. आणि हे मी माझं प्रौढत्व नाही सांगत, पण मुलांनी त्या वाटचालीने चालत आलेले आहे. आपण जर समजा विठ्ठलाच्या भेटीला जायचं असेल तर त्याची पायाभरणी ही आजपासूनच केली पाहिजे, याची मला जाणीव असल्यामुळे. आणि मुळात मी खूप गरीब घरातली, परंतु ह्या घरात येऊन मला खूप काही मिळालं, मान मिळाला, सन्मान मिळाला, परंतु मी त्या सन्मानाशी कधी आहारी नाही गेले. ते आहारी तुम्ही जाऊ नये हे मी त्यांना शिकवलं गेलं. शिकवलं गेले पेक्षाही त्यांनी माझं मी जे वागते ते आत्मसात खूप केलेले आहे. आणि तो खूप मुळापासूनच त्याचा स्वभाव असा आहे, उदड आहे, असा दानशूर आहे. आणि तो स्वभाव त्याचा होत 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 आजच्या ह्या निवडणुकीला प्रेमाची, मायाची, आपुलकीची इतकी मैत्री जोडलेली गेली. मग ते फक्त नव्यालाच नाही तर जुन्यालाही जोडले गेलेले आहेत. प्रत्येकाच्या पाया पडणं, प्रत्येकाचं रिस्पेक्ट करणं, मग ते गाव असेल, वाडी असतील, वस्ती असेल, तिथं खूप म्हणजे खूपच तो म्हणजे आता आम्हाला काय काय वेळेला वाटतं. आणि आमचं घर असे, आमदार या नात्याने घर असे, जेव्हा मी सुना घरात आणल्या तेव्हा सुद्धा मी काय सांगितलं, तुम्हाला वाटेल आमदार आहे, पण आमची घरात राहणी वागणूक खूप सोसोय असं तुम्हाला वाटेल आमदारांच्या घरात दिलं. आता गौरीताईच्या वेळेला सुद्धा जमवताना म्हण तिची आई किंवा तिचे मामा विनायक निमन आमदार होते, ते सुद्धा आले होते, त्यांच्या मामी आल्या होत्या ह्या मुलीसाठी. पण म्हटलं एवढ्या मोठ्याची मुलगी माझ्या घरात आणायची, तिला ते ऍडजस्ट झालं पाहिजे. पण तिने इतकं छान ऍडजस्ट केलं अतुलच्या बायकोने. मी जेव्हा ते राजकारणात पडले तेव्हा हे राजकारणाचे काय खाच खळगे, काय त्याचं गांभीर्य असतं हे त्यांना समजावून सांगायचे. ते तुम्हाला झेपतंय का तरच करा, तुम्ही योगदान करता का तरच करा, तुझी बायको तुला साथ देते का तरच करा. आणि हे सगळं त्याच्या बायकोनी म्हणा, अतुल दादानी म्हणा, सगळ्यांनी म्हणजे खूप छान पद्धतीने हँडल केले. वारसा जरी पप्पांचा जरी असला तर त्यांचं योगदान स्वतः आपण काय करायला पाहिजे, काय केलं गेलं पाहिजे, आपण किती रुपये कमवले पाहिजे, आपण काय काम केलं पाहिजे, याची त्यांना सगळ्यांना जाण आहे. आणि त्यातल्या त्यात अतुल दादा हा इतका उदाड्या स्वभावाचा आहे, म्हणजे खूप कोऑपरेटिव्ह. आणि ते कोऑपरेटिव्ह त्याला त्या ह्या राजकारणाच्या ह्याच्यात, आमदारकीच्या ह्याच्यात खूप सहकार्याची भावना ठेवणं हे खूप त्याला लाभदायी ठरलेलं आहे. आपण ह्या वेळेला काय निर्णय घ्यायची, त्याची निर्णय क्षमता खूप भारी आहे. निर्णय क्षमता भारी असल्यामुळं ह्या 1-1.5 वर्षामध्ये आम्हाला शरद पवारांबद्दल सुद्धा खूप आस्था आहे, आपुलकी. तसंच अजितदादांबद्दल पण आहे. आम्ही दोघांनाही समान मानतो. ते त्यांच्या घरात तितक्याच आपुलकीने राहतात असं मला वाटतं. जेव्हा पवार साहेब आले किंवा अजितदादा आले तेव्हा आम्ही किंवा कुठलेही मंत्री आले तर त्यांना आमचं खूप खूप मोठं दाखवण्यापेक्षा मायेने प्रेमाने कसे दोन घास घालता येईल, मायेने प्रेमाने कसं राहता येईल, ते त्यांनी खूप आत्मसात केलेले. आणि ते आत्मसात केल्यामुळे त्याचा आज त्याला फायदा होतोय. फायदा याचा की मी समाजासाठी काहीतरी करतो, मरावे परिकीर्ती रूपे उरावे, त्या पद्धतीने त्यांनी केलं. जेव्हा वारकरी लोकांचा मेळावा झाला त्यावेळेला त्यांनी वस्त्रदान, जेवण किंवा काय जे केलं असेल, त्यावेळी त्याचा वाढदिवस होता, त्यावेळेला मला त्यांनी अध्यक्ष व्हा म्हटलं त्यांच्या वारकरी संप्रदायातल्या लोकांनी. तर माझं काही एवढं म्हटलं मला अध्यक्ष नको, मला काही बोलता येणार नाही, माझं काही भाषण नाही किंवा मला भाषण करायची सवय नाही आणि वरच्या लेवलला राहायची तर मुळीच सवय नाही, स्टेज डेअरिंग मला नाही आहे. परंतु मी माझ्या अनुभवाचे बोल त्यांना करून दाखवले. तर ही संत महंत मंडळी जमलेली आहेत, ते बोला तैसे चाले त्याची वंदावी पावले. आमदार खासदार जरी असाल तर तुम्ही जो शब्द द्याल तो तुम्ही पाळला पाहिजे, तो लोकांपर्यंत त्या पद्धतीने तुम्ही वागलं गेलं पाहिजे. हे मी त्यावेळेला सांगितलं गेलं. तर त्या लोकांना त्यावेळेला वाटलं की बाबा, आणि सगळ्यांनाच सांगते, त्यालाच सांगते असं नाही, आमच्या नातेवाईकांमध्ये किंवा माझे संबंध किंवा त्याचे संबंध फक्त माझ्या माहेरी किंवा सासरी ज्याप्रमाणे ते त्याचप्रमाणे त्याचे आपल्या सगळ्या समाजामध्ये आहे. मग तो कुठलाही समाज असेल, मुस्लिम असेल, पुन्हा आपल्या मावळ भागातला असेल, आणि मावळ भागातल्या लोकांकडे तर त्याचं जास्त लक्ष आहे, कारण त्या लोकांना ज्या सोयी सुविधांपासून वंचित आहे ते यावेळेस त्यांनी त्यांना सगळं दिलेलं आहे. मग रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, विजेचा असेल, ह्या गोष्टी त्यांनी खूप पुरवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे तो लोकांमध्ये खूप प्रिय झालेला आहे. आणि तो तितकाच या पद मिळाल्यानंतर मागच्या 5 वर्षात संयमी झाला आहे, संयमाने वागतोय आणि संयमाने वागलंच पाहिजे. अरेरावीच्या भाषेमध्ये कुणी तुमचं ऐकून घेणार नाही. पूर्वीच्या काळात हुकमावर चालायचं, त्यांच्या पप्पांनी एक शब्द टाकला तर सगळे लोक ऐकायचे, परंतु तशी परिस्थिती आता राहिली नाही. प्रत्येकाला वाटतं आपल्याला पद मिळावं, प्रत्येकाला वाटतं आपल्याला मोठेपणा मिळावा, प्रत्येकाला वाटतं आपण ह्या पदावर असावं, परंतु तुम्ही पदावर असताना ती बाजू त्यांनी निभवणं हे खूप कठीण काम आहे. ते कठीण काम तो सोप्या पद्धतीने करतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तो नक्कीच पुढे जाईल याची मला खात्री आहे. आणि आई म्हणून मी त्याला खूप शुभ आशीर्वाद तर देतेच आहे, माझे आशीर्वाद तर राहणारच आहे, पण तो जुन्या जाणत्या तालुक्यातल्या लोकांचा सुद्धा मुलगा आहे. एकदा आपण तालुक्यामध्ये एखाद्या मुलाला उभं केलं, मग ते ग्रामपंचायतीतले सदस्य, पण त्यांनी त्याचं योगदान किती देतोय याच्यावर सगळं चालतेल असं त्याचं योगदान खूप आहे. बरं, ते फक्त कामाच्या माध्यमातून नाहीच, परंतु इतर दृष्टीने पण त्यांनी आता मेडिकल कॅम्प घेतले. ज्या ज्या वेळेला हँडिकॅपचे लोक असतात त्यांना स्वतः वैयक्तिक खर्चाने मुंबईपर्यंत नेले, सगळे डॉक्टर मिळाले. मोठा मुलगा डॉक्टर असल्यामुळं त्याची साथ त्याला आहे, छोट्याची साथ आहे. आणि आता हा फक्त एकटा काम करतोय म्हणून नाही, आमच्या अख्ख्या कुटुंबाची त्याला साथ आहे. आमचे मोठे दादा असतील, काका असतील, नाना असतील त्याचे, त्यांची सगळ्यांची त्याला साथ आहे. आणि त्याला सपोर्ट असल्यामुळं तो त्याच आत्मीयतेने सगळ्या लोकांचं करतोय. आता ज्याप्रमाणे मोठे साहेब म्हणजे आमचे मिस्टर जेव्हा काम करत होते तर आम्ही अख्ख्या घराने त्यांना सगळ्या समाजालाच देऊन टाकल्यासारखं झालं होतं. कधी त्यांच्या अशा किरकोळ गोष्टीची अपेक्षा केली नाही. तसंच अतुल दादाचं आहे. माझा मुलगा मी तुम्हा सगळ्यांना दिलेला आहे आणि तो त्या पद्धतीने वाटचाल करतोय, याचा मला सार्थ अभिमान.
तर ह्या होत्या अतुल दादांच्या आई राजश्रीताई. त्या त्यांच्या मुलाबद्दल भरभरून बोलल्यात. त्यांनी त्यांच्यावर कसे संस्कार केले, कसे ते दानशूर व्यक्तिमत्व आहेत याचाही त्यांनी खूप सारा उलगडा केला. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus. धन्यवाद.